हॅलो शेतकरी बांधवांनो आणि शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी मोठी खुशखबर घेऊन येतो आहे. शेतकरी बांधवांनो आणि शेतकरी मित्रांनो, कर्जमाफीसाठी सरकारने नवीन GR काढलेला आहे आणि या जी आरच्या माध्यमातून सरकार एक समिती गठीत करणार आहे आणि त्याच्या माध्यमातून कोणत्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार आहे, कशा पद्धतीने माफ होणार आहे, खरंच कर्जमाफीची गरज आहे का, अशा प्रत्येक प्रश्नांना या ठिकाणी आळा बसणार आहे. सोबतच या कर्जमाफीसाठी शेतकऱ्यांना डेट ट्रॅपमध्ये फसलेले आहेत याचा इथून बाहेर काढण्यासाठी पुन्हा अभ्यास करणं सरकारने ठरवलेलं आहे. तर बघा, राज्य सरकारचा नवीन GR आलेला आहे आणि या जी आरच्या माध्यमातून शेतकरी बांधवांचं कर्ज माफ होणार आहे असं आता गृहीत धरू शकतो आपण. त्यानंतर जो GR आहे तो काय सांगतो, राज्यातील शेती क्षेत्रात आणि शेतकऱ्यांच्या जीवनात आमूलाग्र बदल घडवून शेतकऱ्यांची थकीत कर्जाच्या विखळ्यातून सोडवून करण्यासाठी अल्पकालीन आणि दीर्घकालीन उपाययोजना करण्याबाबत शासन शिफारसी करण्यासाठी समिती गठीत करण्याबाबत. म्हणजे काय, आता जे तुमच्यावर कर्ज आहे त्याच्यावर कशा पद्धतीने कर्ज माफ व्हावं, कोणाला कर्जमाफी द्यावी यासाठी ही समिती गठीत करण्यात येणार आहे. बघा, सहकार पणन वस्त्र उद्योग विभाग महाराष्ट्र शासन. कधी GR आलाय? तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, म्हणजे काल हा GR आलेला आहे आणि आज मी तुम्हाला तो व्हिडिओ बनवून सांगतोय. बघा, इथे दिलेला आहे प्रस्तावना. महाराष्ट्रातील शेतकरी राज्याच्या ग्रामीण अर्थव्यवस्थेचा एक महत्वाचा भाग आहे. सरकार झोपलं होतं का आतापर्यंत, की अजूनही सरकारने कर्जमाफी दिली नाही? इतकं या जर तुम्ही बघितलं असेल शेतकरी बांधवांनो, की या वर्षी आपल्या शेतकरी बांधवांचं किती मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. सर सरकारने समितीचीही आवश्यकता होती, डायरेक्टली सरकारने कर्जमाफी घोषित करून द्यायला पाहिजे होती शेतकरी बांधवांची, बरोबर. तथापि अनियमित पाऊस, गारपीट, दुष्काळ, अतिवृष्टी, महापूर यासारख्या नैसर्गिक आपत्तींमुळे अनेक वेळा पिकांचे नुकसान झाले आणि या वर्षी दोन हजार पंचवीस मध्ये तर भयंकर झालं. पर्यायाने शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान होते, त्यामुळे बाधित शेतकरी कर्जाची मुदतीत परतफेड करू शकत नाही. असे शेतकरी थकबाकीदार झाल्यामुळे त्यांना बँकांकडून नव्याने पीक कर्ज घेऊ शकत नाही, मिळतच नाही. शेतकरी त्या डेट ट्रॅपमध्ये फसलेला आहे, कर्जाच्या विखळ्यामधून बाहेरच पडू शकत नाही. म्हणून सरकारने सरसकट ही समितीही बसवण्याची गरज नव्हती. ज्या ज्या शेतकरी बांधवांवर कर्ज होते त्यांची सरसकट कर्ज माफ करावे ही माझी अपेक्षा होती, पण सरकारने असं केलं नाही. शेतकऱ्यावरील कर्जाचा बोजा कमी करण्यासाठी यापूर्वी शासनाने छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना दोन हजार सतरा, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना दोन हजार एकोणीस, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत प्रोत्साहनपर लाभ योजना दोन हजार एकोणीस मध्ये जाहीर करून शेतकऱ्यांना वेळोवेळी भरीव मदत केली आहे. पण या वर्षी खरंच गरज होती आणि सरकारने लवकरात लवकर हे जे समिती तर बसवण्याची गरज होती, लवकरात लवकर सरसकट माफ करणं गरजेचं होतं, पण त्या ठिकाणी असं होऊ शकलं नाही. राज्यातील शेतकरी कर्जमाफीनंतर वारंवार थकीत कर्जाच्या दुष्ट चक्रामध्ये अडकत असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे शेती आणि शेतात शेती क्षेत्रात शेतकऱ्यांच्या जीवनात आमूलाग्र बदल घडून शेतकऱ्यांच्या थकीत कर्जाच्या विक्र्यातून म्हणजे डेट ट्रॅप कायमस्वरूपी सोडवण्यासाठी अल्पकालीन आणि दीर्घकालीन उपाययोजना करणे आवश्यक आहेत. या दृष्टीने शासनास अभ्यासपूर्ण शिफारसी सादर करण्यासाठी प्रवीण परदेशी माननीय मुख्यमंत्री यांचे प्रमुख आर्थिक सल्लागार म्हणजे सल्लागार म्हणजे इकॉनॉमिक ॲडवायझर यांच्या कार्यक्षेत्राखाली अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात आली आहे. शेती क्षेत्र बघा, शासन निर्णय शेती आणि शेतकऱ्यांच्या जीवनमानात अमूल आमूलाग्र बदल घडवून आणण्यासाठी थकीत कर्जाच्या विखळ्यातून कायमस्वरूपी सोडवून करण्यासाठी त्यांचे जीवनमान उंचवण्यासाठी अल्पकालीन आणि दीर्घकालीन उपाययोजना करण्याबाबत अभ्यासपूर्ण शिफारसी शासनास सादर करण्यासाठी प्रवीण परदेशी यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती स्थापन करण्यात आली आहे. बघा, हे या समितीचे हेड कोण असणार आहे? प्रवीण परदेशी. मला काय काय गरज वाटते की एका व्यक्तीला की जो मुख्यमंत्र्यांचा आर्थिक सल्लागार आहे आणि ते या समितीचे अध्यक्ष, यांना माहिती असेल का खरंच शेतकऱ्यांचा जो इश्यूज आहे यांना माहिती असेल का? जे शेतकरी तज्ज्ञ लोक आहेत, शेतीविषयक तज्ज्ञ लोक आहेत, अशा लोकांना बनवा जेणेकरून शेतकऱ्यांचा जो इश्यूज आहे ते सॉर्ट होईल, बरोबर. त्यानंतर जर बघितलं असेल याच्यामध्ये सदस्य कोण आहे? अप्पर मुख्य सचिव आहे, अप्पर मुख्य सचिव वित्त, अप्पर सख्य मुख्य सचिव कृषी, प्रधान सचिव सहकार पणन विभाग, अध्यक्ष महाराष्ट्र राज्य सहकारी बँक मर्यादित मुंबई, अध्यक्ष आणि कार्यकारी संचालक हे सगळे सदस्य आहे. आणि याचे जे सचिव जर विचारले तर सहकार आयुक्त आणि निबंधक सहकारी संस्था पुणे हे याचे काय असणार आहे? सचिव असणार आहे. पण अध्यक्ष काय? प्रवीण परदेशी. आणि तुम्ही हे नाव यासाठी लक्षात ठेवा कारण की हा प्रश्न कंबाईन सरळ सेवा भरती कोणत्याही ठिकाणी विचारला जाण्याची दाट शक्यता आहे. त्यानंतर समितीने शेती क्षेत्रात शेतकऱ्यांच्या जीवनात आमूलाग्र बदल घडून आण घडून आणून थकीत कर्जाच्या विखळ्यातून सोडवून करण्यासाठी तसेच त्यांचे जीवनमान उंचवण्यासाठी अल्पकालीन व दीर्घकालीन उपाययोजना करण्याच्या दृष्टीने अभ्यास करून अहवाल सहा महिन्याच्या आत, म्हणजे काय, काल बसली तर कालपासून पुढे सहा महिने, तर सहा महिन्यामध्ये ते अभ्यास करतील. मला तर असं वाटतं की एका शेतकऱ्याला सुद्धा या ठिकाणी इन्क्लूड करून घ्यायला पाहिजे होतं. प्रत्येक विभागातील शेतकरी, मराठवाडा झालं, खानदेश झालं, आपला विदर्भ झालं, कोकण झालं, पश्चिम महाराष्ट्र झालं, सगळ्यातला सगळ्यामधले जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना घेऊन सोबतच त्यांचा अहवाल काय हा प्रकाशित करून त्याच्या पद्धतीने करायला पाहिजे. पण हे अधिकाऱ्यांना माहिती नसेल काय शेती कसं असतं, काय असतं, शेतीतला काही इश्यूज माहिती नाही, बारीक चारीक गोष्टी माहिती नाही आहे, म्हणून हे थोडासा अहवाल सुद्धा चुकीच्या पद्धतीने येऊ शकतो असं मला वाटतं. पण सरकारने या समितीने जे दिलेले रेकमेंडेशन आहे ते नक्की फॉलो करावे आणि माझ्या शेतकरी बांधवांना कर्जापासून मुक्त करावे, हीच माझी अपेक्षा किंवा मागणी सरकारकडे आहे. आणि लवकरात लवकर करावे, असं नाही की दहा वर्ष तुम्ही तर आता लावणार.
निवडणुकीच्या पूर्वसंध्येला तुम्ही घोषणा करणार, घोषणा नको आहे, आमच्या शेतकरी बांधवांना कर्जमुक्ती हवी आहे. ठीक आहे, तर I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, नवीन शासनाचा जी आर आवडला असेल. लवकरात लवकर तुमची कर्जमुक्ती व्हावी असं मला शेतकरी बांधवांकडून म्हणायचं आहे आणि त्याचबरोबर सरकारला सुद्धा म्हणायचं आहे की तुम्ही लवकरात लवकर प्रयत्न करा. आता इथे शेतकरी बांधवांना तुम्ही जर पहिल्यांदा व्हिडिओला बघत असाल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की नवनवीन अपडेट मी या ठिकाणी घेऊन येत असतो. आता इथे थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.